ज्यावेळी विकास करतो, त्या विकासाच्याच करिता हा हायवे आहे. पण जो प्राथमिक आपला विकास आहे हा वृक्ष आणि पाणी या विषयावर आहे. ज्यावेळी हायवे डेव्हलप करतो त्यावेळी हायवे डेव्हलप करताना हायवेचं डिमार्केशन झाल्यानंतर त्याच्या बाजूला असणाऱ्या जुन्या झाडांची नोंद घेतली जाते आणि त्याच्याकरता त्याचं नियोजन केलं जातं. जी मोठी झाडं आहेत या मोठ्या झाडांचं रिप्लांटेशनही केलं जातं. आज तुम्ही बघाल तर ज्यावेळी आता नागपूर हायवे होतोय, म्हणजे नेटकरवाडा टू नागपूर, याच्यामध्ये तो प्रयत्न केला गेला पाहिजे, केला गेला. म्हणजे शिकोशी लांजा भागामध्ये जुनी जी मोठी झाडं होती ही झाडं त्यांनी रिप्लांटेशन केली, पण हा प्रयत्न तर आपल्याकडं झाला नाही. उलट आपल्या हायवेला जी झाडं मोठी मोठी होती ही सर्व झाडं तोडून नेस्त नाबूद करण्यात आली. आता प्रश्न असा येतो की ज्यावेळी हायवे डेव्हलप करतो, विकसित करतो, त्यावेळी हायवेच्याच इम्पॉर्टन्सीप्रमाणे म्हणजे त्याच्या महत्त्वाप्रमाणेच जे आपण हायवे कॉन्क्रिटीकरण याला महत्त्व देतो त्याच पद्धतीनं त्याच्या बाजूला झाडं लावणं हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच्यासाठी शासनानं त्या काळापासून इंडियन रोड काँग्रेस ही गाईडलाईन्स तयार केली आहे आणि या गाईडलाईन्समध्ये त्याच्यामध्ये वेगवेगळे त्याचे इम्प्रूव्हमेंट झालेली आहे आणि त्या गाईडलाईन्सप्रमाणे त्यांनी काम करणं म्हणजे नुसतं हायवे केला, कॉन्क्रिटीकरण केलं म्हणजे काम भागलं नाही. याच्यामधलं जे बिलिंग होतं त्या बिलिंगचं पर्सेंटेज याच्यासाठी शिल्लक असतं आणि हे काम म्हणजे झाड लावणं हे त्या कामाचाच एक प्रामुख्यानं भाग आहे. पण आज आपण लोक निद्रिस्त असल्यामुळे त्यांनी फक्त जी कॉन्क्रीटची कामं होती ती करून घेतली आणि मूळ जो भाग आहे तो त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. आता ही झाडं लावायची सुद्धा पूर्णपणे पद्धत आहे. आज आपण झाडं लावलेली प्रामुख्यानं पाहाल इकडली काय, गेल्या वर्षी काय, तर ही फक्त आपण जशी गावठी पद्धतीत दोन टिकाव मारतो आणि झाड लावतो त्या पद्धतीमध्ये ही झाडं लावली गेली आहेत. आता ही झाडं लावली गेली कशी, तर 2019 पासून पहिले काही संस्था पण प्रयत्न करत होते. 2019 पासून कंटिन्युअसली मी पाठपुरावा याचा करत आहे सर्वांना सोबत घेऊन. 2019 झालं, 2020 झालं, 21 झालं, 22 झालं, 23 झालं. 23ला आणि 22ला काही प्रमाणात त्यांनी वृक्ष लागवडीला सुरुवात केली आणि ती सुरुवात केली त्यामध्ये पण त्यांनी अकेशियाची झाडं मोठ्या प्रमाणात घेतली. आता चुकून आहे तो कायदेशीर तरतुदीमध्ये थोडासा राहिला, पण ज्या पर्सेंटेजमध्ये झाडं दिली आहेत त्या पर्सेंटेजमध्ये ती लागवड होणं गरजेचं होतं. आता ही झाडं लावताना त्यांनी नियमाप्रमाणे 60 बाय 60चा खड्डा मारून एप्रिलमध्ये खड्डा मारायचा आहे, त्याच्यामध्ये पालापाचोळा टाकायचा आहे, सेंद्रिय खत टाकायचं आहे आणि लक्षात घ्या 1.5 मीटर ते 2 मीटर उंचीचं झाड त्यांनी लावायचं आहे देशी प्रजाती.
पण या कॉन्ट्रॅक्टरनी, या ठेकेदारांनी 1 आणि 1.5 फुटाची झाडं तिथे लावलेली आणि ती झाडं जगणार कशी? त्यानंतर ती झाडं लावल्यानंतर कंपल्सरी त्यांनी त्यांना ट्री गार्ड बांधायची आहे, त्याच्या बाजूची पूर्णपणे सफाई करायची आहे आणि त्याला पाणी घालण्याची व्यवस्था करायची. हे फक्त कागदोपत्री बिलं काढण्यापुरतं त्यांनी ही नावाला झाडं लावली, झाडं दाखवलीत आणि झाडं जळून गेली. आज तिथली सफाई न केल्यामुळे अनेक ठिकाणी वणवे लागले, त्यांनी झाडं मेलेली आहेत. आता याच्यासोबतच मी दुसरा मुद्दा आपण त्याच्याबरोबर सांगतो की आपण गुहागर विजापूर रस्त्याचा आहे, तिथे तर हद्दच केली, म्हणजे तिथून बाहेर रोपं आणलेलीच नाही आहेत. तर तिथे काय केलं, डोंगराच्या वरच्या भागामध्ये अकेशियाची जंगलं आहेत, त्या जंगलातलीच रोपं काढली, तीच रोपं तिथं पुरलीत आणि त्याला हिरवं कापड 1 बाय 1 फुटाचं गुंडाळलं. ही कोणतीही तांत्रिक पद्धत नाही. जो हायवेला पैसा जातोय हा आमच्या रक्ताचं घाम करून जो आम्ही कमवतोय, जो आम्ही टॅक्स भरतोय, त्या टॅक्सच्या रूपानं आम्ही सरकारला देतोय, तो सरकार पैसा खर्च करतोय आणि हे आमच्या पैशाचं असं वाटवं लागतंय. आता आम्हाला झाडं का हवी आहेत? तर तुम्ही विचार करा, मार्च, एप्रिल, मे या महिन्यामध्ये आपण कंटिन्युअसली हायवेवर प्रवास करतो. आज आपल्याला कुठं उभं राहायला जागा आहे का? पूर्वीच्या काळी ज्यावेळी लोक यायची त्यावेळी कुठेतरी झाडाखाली बसायची, डबा खायची. आज कुठेही झाड नाही. आपलं टेम्परेचर, जागतिक तापमान वाढ होतेच, पण त्याबरोबर ही संपूर्ण झाडं गेल्यामुळे आपलं तापमान भयानक भयानक वाढायला लागले. आज ते 44वर आहे, उद्या पुढच्या वर्षी 50वर जाईल. याचबरोबर काय झालं, आमच्या ज्या चिपळूण तालुक्यामधील, आता परशुराम घाट घ्या, वरचा भाग घ्या, इकडचा भाग घ्या, कोणताही भाग घ्या, प्रत्येक तालुक्यामध्ये जी भूजल पातळी होती ती तेथली झाडं तोडल्यामुळे भूजल पातळी खालावली. आता ह्या इतका गंभीर आमच्या नागरिकांच्या जीवाशी हा गंभीर प्रश्न असूनही शासन याच्याकडे दुर्लक्ष करतंय. खरं म्हणजे शासनानं, कलेक्टरनी, सर्वांनी या महत्त्वाच्या भागाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. याच पद्धतीनं पेणमध्ये पेणच्या यांनी फक्त उडवाउडवीची उत्तर देतात की आम्ही 17 कोटी रुपये फॉरेस्टवाल्यांना दिलेत. इथले कार्यकारी अभियंता म्हणतात आम्ही आत्ता विचार करतोय फॉरेस्टवाल्यांना देणे. ही उत्तर होत नाहीत. तर आम्हाला प्रॉपर ठाम स्वरूप पाहिजे की आम्ही सांगितलं होतं आम्हाला एप्रिलमध्ये खड्डे मारून पाहिजेत, आम्हाला झाडं लावून पाहिजेत आणि झाडं नुसती लावून नाही तर ती जगवली गेली पाहिजेत, त्याच्यासाठी ट्री गार्ड पाहिजेत. आणि ह्या झाडाचा मुद्दा पण तुम्हाला सांगतो की इंडियन रोड काँग्रेसच्या नियमानुसार प्रत्येक झाडामध्ये 3 रोमध्ये झाडं लावायची आहेत. रस्त्याच्या बाजूला पुढे 45 मीटरचा रस्ता आहे, पुढे 60 मीटरचा रस्ता आहे, जिथे जागा अवेलेबल आहे तिथे असे 3 रोज पूर्णपणे झाले पाहिजे. नाहीतर प्रत्येक ठिकाणी सिंगल रो हा कंपल्सरी आहे आणि या सिंगल रोमध्ये 10-10 फुटावर झाड लागलं पाहिजे, सेकंड रोमध्ये 20-20 फुटावर लागलं पाहिजे आणि थर्ड रो आहे हा 30-30 फुटावर, म्हणजे याला आपण वटवृक्ष म्हणतो, ती तिसऱ्या रोमध्ये आली पाहिजे. ह्याच्यासाठी पूर्ण नियोजन असताना लँडस्केप डिझाईन ज्याला म्हटलं जातं हे हायवेबाबत कुठेही नाही.
नियमानुसार त्यांनी लँडस्केप डिझाईन करायला हवं होतं, हा भाग नाही. आणि याचा इतका पाठपुरावा करून, इतकं पाठीराखून, म्हणजे आम्ही आमचं घरचं काम करत असतो, कोणतंही शासनाकडून आपल्याला पाहिजे तसं आवश्यक तसं उत्तर मिळत नाही आहे. याकरता आज आपली ही जी समिती आमची आहे, त्या समितीनं दिनांक 10 जून रोजी सकाळी 10 वाजता प्रांत कार्यालयाच्या बाहेर आत्मक्लेश उपोषण करण्याचं ठरवलेलं आहे आणि याच्याकरता आज आम्ही तुम्हाला बोलावलं आहे.